आता इटालियन स्पेशल चव आपल्या घरात कधीही केव्हाही आपण करू शकतो. करायला पहा किती सोपं आहे आणि चव तर अप्रतिम. मस्तपैकी क्रीमी आणि चीजी white sauce pasta घरी बनवून cafe style white sauce pasta बनवूया चला.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipe चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आणि हा pasta बनवणार आहे माझा मुलगा. pasta शिजवण्यासाठी गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी उकळवत ठेवायचं आहे. macroni चा पण एक पाकीट घेतला आहे. पाण्याला उकळी आल्यावर ते घालूया. पाण्यामध्ये मीठ चवीनुसार आणि अर्धा चमचा तेल टाकून macroni टाकायचं आहे. प्रथम मीठ टाकायचं राहिलं होतं म्हणून आता मीठ टाकत आहे. आता आपण pasta छानपैकी शिजवून घेऊया. शिजवताना अधूनमधून हलवायचा आहे. आपला pasta छान शिजला आहे. आता निथळवून घेऊया. चाळण आहे त्याच्याखाली एक पातेलं ठेवायचं आणि असा pasta काढून घ्यायचा. पाणी पूर्णतः निथळून जाईल. एक ते दीड टेबलस्पून तेल टाकलं आहे आणि चमच्याने हलवलेला आहे, म्हणजे pasta चिकटत नाही एकमेकाला. आता आपण सॉस बनवायला घेऊया. आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत. अमूल बटर टाकलेला आहे, त्यानंतर थोडं तेलही टाकलेलं आहे, एक दोन टेबलस्पून तेलही टाकलेलं आहे. अमूल बटर वितळवत आहे, जरा छान वितळू दे. आता आपण मैदा टाकत आहोत. दोन चमचे मैदा घेतला आहे. मैदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. सतत हलवत राहायचं आहे, गुठळ्या होऊ नयेत म्हणून. लसूणच्या दहा बारा पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत, त्याही टाकलेल्या आहेत आणि आता आपण हे सतत हलवत आहोत. आता आपण अर्धा लिटर फ्रेश क्रीम दूध घालणार आहोत. यामध्ये चीज, बटर आणि दूध यांचा आपण वापर केलेला आहे. चीज आणि बटर जास्त घालाल तितकं तुमचा हा सॉस जास्त क्रीमी चीजी होतो. आता दूध घातल्यानंतर भरपूर प्रमाणात चीज घालायचं आहे. आता आपण चीज घालत आहोत. जितकं जास्त चीज तितकं जास्त आपलं हे क्रीमी सॉस होईल. छानपैकी आता आपण हे मिक्स करूया. मस्तपैकी क्रीमी ज्यूसी आपला सॉस तयार होत आहे.
आता आपण पिझ्झा ओरेगानो एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर पिझ्झा चिलीसुद्धा एक चमचा टाकायचा आहे. आता आपण मिरी पावडर एक चमचा टाकत आहोत. दूध घातल्यानंतर पाच ते सहा मिनिटात छान आपला सॉस हा तयार होतो. आता आपला सॉस तयार झाला आहे. सॉस बनवण्यापूर्वी आपण यामध्ये जे घालायचं आहे, भाज्या असू दे किंवा चिकन असू दे, शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण चिकन घालणार आहोत. तुम्हाला हवा चिकन नको असेल तर तुम्ही भाज्यांचाही वापर करू शकता. pasta आपण ऑलरेडी शिजवलेला आहे. आता आपण चिकन शिजवत आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकायची. त्यानंतर आपण चिकन टाकायचं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर मिरी पावडर एक दोन चमचे टाकायचं आहे. तुम्हाला स्पायसी किती आवडतं त्यानुसार मिरीचं प्रमाण ठरवा. आता आपण मिरी टाकत आहोत. आपण फक्त तेल आणि मीठ याला पाणी सुटतं यावरच हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटात मंद आचेवर छान चिकन शिजलं जातं. पाणी पूर्णतः आटवलं तरीही चालतं किंवा थोडंसं राहिलं तरीही चालतं. नंतर ते पाण्यासकट आपण सॉसमध्ये टाकलं तरीही चालतं. पाण्याचा अजिबात वापर न करता तेल आणि मीठ यावरच आपण हे चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी आपण आटवून घेतलेलं आहे. आणि आता आपण चिकन काढत आहोत. आता आपण पुढील स्टेप करूया. अमूल बटर आपण टाकलेलं आहे, थोडं तेलही टाकलेलं आहे. थोडंसं परतवून लसूणच्या सहा ते सात पाकळ्या आपण छान बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. आता आपण एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता आपण हे थोडं परतवून घेऊया.
कांदा सॉफ्ट झाल्यानंतर आपण चिकन टाकलं आहे. चिकन थोडं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर पिझ्झा ओरेगॅनो एक चमचा, एक ते पाऊण चमचा टाकायचा आहे. पिझ्झा चिली पाऊण चमचा. तुम्हाला किती स्पायसी पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे आपण थोडंसं हलवून घेऊया.
आता आपण pasta टाकलेला आहे. पुन्हा आपण पिझ्झा चिली, पिझ्झा ओरेगानो टाकून मिक्स करायचा आहे. हे सुद्धा प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
अतिशय टेस्टी असा हा pasta होतो. white sauce pasta अगदी हॉटेलसारखा होतो, तशीच चव लागते. नक्की ट्राय करून पहा. आता आपण मिरी पावडरही घालत आहोत अधिक स्पायसी होण्यासाठी आणि पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये बनवलेला व्हाईट सॉस ॲड करूया आणि छान प्रकारे मिक्स करून गरम गरम सर्व करूया. अगदी मस्तपैकी creamy cafe style white sauce pasta आपला तयार होत आहे. जादा खर्च नाही, जादा मेहनत नाही आणि अतिशय टेस्टी. आता इटालियन स्पेशल चव आपल्या घरात कधीही केव्हाही आपण करू शकतो. करायला पहा किती सोपं आहे आणि चव तर अप्रतिम. नक्की नक्की ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. भरपूर चीज, भरपूर बटर, त्यामुळे तर अतिशय अप्रतिम याची चव लागते. असा हा आपला creamy juicy white sauce pasta आता आपण सर्व करूया. pasta हा गरम गरम खाण्यातच खूप मजा येते, त्यामुळे झाल्या झाल्या लगेचच गरम गरम खा. चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.